नमस्कार मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, अ, वैभव ड्रायव्हर सुसगाव आणि राजाभाऊ मारणे अ, यांच्या सर्जन आज दोन नंबरचा मानकरी ठरलाय आणि आज सोबत दीपभाई माळी यांचा राणा. अ, वैभव दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आज हॅट्रिक केली आपल्या बैलानं, आपली चर्चा झालेली, तुमची इच्छा होती एक नंबर व्हावा, पण अ, गुलाल तो गुलाल असतो, काय सांगाल?
गुलालात राहिलं तर आनंद आहे.
हा.
एक नंबरची आशा सगळ्यांना असते, पण केलेलं आहे आपण एक, पण आज हॅट्रिक झाली.
बर.
ह्या मैदानात सलग दोनदा राहिलो.
बर.
तिथून सुरुवात बालमा सोबत केली.
एक प्रकारे त्यावेळेस सुरुवात झालेली आणि अ, त्या पुढं तुम्हाला गुलाल म्हणजे हे झालेलं नाही, अ, न्या- प्रत्येक मैदानात गुलाल जाईल ते आहेच.
हो, सुरुवात झाली. तुटलेला राहत. हो.
आजचं नियोजन कसं कसं झालेलं त्या आदत वासरासोबत आणि ते वासरू कसं पाहिलं?
नियोजन आम नियोजन आमच्या मोसीम मित्र आहे, त्यांनी केलं होतं.
बर.
ते म्हणले होते वैभव असं असं वासरू आहे. म्हणलं चालतंय, चांगलं पळते. परसूला विचारलं, परत अजून दोन तीन जणांना विचारलं, ते म्हणले चांगलं पळते.
बर.
तर मग आम्ही गाडी ही आणली आणि दोन नंबर केला गाडीनी, यश भेटलं.
बर. फायनलला बरेच वेळ लागला, म्हणजे खालच्या साईडला काय कुणाचं
हो,
ते जरा रान कमी करायचं चालू थोडं.
काय
रान कमी करायचं चाललं, दहा नंबर मध्ये खडं होतं, त्याच्यामुळे दहा नंबरच्या गाडीला त्रास होणार होता.
बर. बर.
त्याच्यामुळे मग थोडस एक दोन दोन एक छकडं रान कमी केलं आणि पुढे आली सोडा गाडी.
अं, प्रशांत ड्रायव्हर होते आज ड्रायव्हिंगला, गट आणि सेमी, कसं वाटलं ड्रायव्हिंग कसं?
हो, परत सुद्धा काय चल रे किंग, त्याला असंच नाही म्हणत.
हा.
निकालाचा बादशाह आहे, निकालावर ढकलणार.
आणि पेडगावचं मैदान म्हटलं तर काय ते काय एक अं, मागच्या जन्मीचं कुठलं नातं आहे का प्रशांत ड्रायव्हरचं आणि पेडगावचं असं वाटायला लागले का?
परसूचं नाव आहे ना,
काय वेगळंच नातं आहे काय माहित, काय काय सांगशील? म्हणजे मागच्या वेळेस पण मैदान झालेलं, तिथं पण दोन गाड्या ठेवलेल्या, यावेळेस पण दोन गाड्या ठेवल्या, काय सांगशील?
दोन गाड्या ठेवल्या. नाही, परशुला आता हे मैदान लकी म्हणायचं असं झालं.
हा, घरचं मैदान लकी.
लकी मग घरचं मैदान लकी. हा,
आणि अं, ते आदत वासरू होतं, तर त्याबद्दल काय सांगशील राणाबद्दल?
नाही चांगलं पळलं वासरू.
हा.
पहिल्यांदा तीन फेऱ्याच्या मैदानात वासरू पळायला आलतं.
बर.
संदीप भाई स्वतः म्हणले पहिल्यांदाच वैभव वासरू पळलं आणि आज दोन नंबर केला, आनंद आहे.
बर. हा.
एवढं चांगलं पळलं वासरू.
आणि संदीप भाई म्हटले तर एक बैलगाडी क्षेत्रातील एक अ, जुने जाणते बैलगाडी मालक आहेत, अ, तर त्यांचं मार्गदर्शन कुठं लाभलं का? म्हणजे आजच्या आजच्या म्हणजे गट सेमी फायनल चर्चा झाली असेल तुमची, काय सांग?
भाई काय म्हणायचंय, फक्त वैभव खाली गाडी ना तर तुम्ही नीट सोडा.
बर.
एकदा सुट्टी नीट झाली की मग आपण राहणार.
हा. बर.
त्यामुळे त्यांचं मार्गदर्शक चांगलं होतं आजचं.
अ, प्रशांत ड्रायव्हर कडे येतो. प्रशांत दादा, काय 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 बोल बोलावं तेवढं कमीच राहिले आता, काय सगळं न बोलताच करून दाखवतं, काय विषय?
हम्म. काय नाही, आपल्याला आशीर्वाद म्हणा देवाचा, आपण कोणाचं वाईट केलं नाही, त्यामुळे आपलं चांगलंच होतंय.
बर. आणि ती जुजी बर.
आणि महत्वाचं या नादात वाईट कोणाचं करायचं नाही, जेवढं आपण चांगलं करेल तेवढं आपलं चांगलं होणार.
सर्जाबद्दल काय सांगशील? म्हणजे आता
सर्जा काय दोन अड्डे आपण पळालो, दोन्ही अड्डे राहिलो सर्जा, आणि सर्जा चांगलाच पोहतोय
ब- बर.
दोन ना तिसरा अड्डा ठेवलाय.
आपल्या. तिसरा अड्डा, हा तिसरा अड्डा ठेवला सर्जा.
बर.
हो.
आणि गट आणि सेमीला कसं वाटलं स्पीड दोघांचं?
गटाला गाडी मापात पळाली, शिमीला चांगलीच पळाली, शिमीला कडन होती.
बर. हा.
गटाला बी मला वाटते कडन कडनच होती, कोंडावर काय गाडी नव्हती, कडनच गट काढला, शिमी बी कडन काढला आणि फायनलला नऊ नंबर तास.
कडनचे.
चांगलीच पळाली.
पेडगावचं मैदान म्हटलं की आदल्या दिवशी फोन येत असतील बैलगाडी मालकांचे की प्रशांत दादा तू बसला पाहिजे गाडीवर, काय सांगशील?
काही आपले आहेत पाच सहा गाड्या, ते आपले फिरवून फिरवून हाणायच्या, असा विषय.
हा बर. अं, वैभव दादाकडे येतो. वैभव दादा, आम्हाला ही परत पाहायला मिळेल का जोडी अं, राणा आणि?
हा भेटणार ना. आता दोन तीन ओपनची मैदानाचं नियोजन केलेलं आहे, त्याच्यामुळे त्यानंतर एखादं मोठं मैदान पडलं की परत
बर. आता आगामी नियोजन कसं असणार आहे सर्जेचं?
आता आगामी नियोजन अठरा तारखेला इथं खाली मैदान आहे खानापूर, हा तिथं पाळणार, तिथं पाळणार.
खानापूरला मैदान आहे, तिथे पळणार आहे. पायरा कळू शकेल का कसं काय?
नाही, पायरा तवाच.
तेव्हाच केलं. बर बर, सस्पेन्स आहे.
हो
अं, आणि अं, प्रशांत दादाला आता गडबड आहे जरा.
हो
मेन म्हणजे आपल्या सर्जेवर कुठेतरी बकासूरचा आशीर्वाद आहे शंभर टक्के आणि एक प्रकारे अं, अं, त्या पद्धतीनं सर्जा पळतो, काय सांगशील?
आशीर्वाद आहे ना, कारण अं, बैलाचे सर्व कार्यकर्ते झाले, मालक झाले, हे कंटिन्यू बकासूरच्या मागे असतात.
बर.
त्याच्या त्याचं म्हणजे नाही का सांभाळ म्हणत म्हणजे एक चांगला विचार, चांगला विचार करतात, त्याच्यामुळे त्यांना आशीर्वाद भेटलाय.
हा. बर.
आणि माझ्यावर तर काय बैलाचा पहिल्यापासून आशीर्वाद आहे, त्याच्यामुळे आपलं कुठंतरी
बर. आणि शंभर टक्के त्यामुळे सर्जा आपला चांगला पळतोय.
हा सर्जा आपला पळतोय.
अं, कधी आम्हाला प्रेक्षकांची इच्छा आहे, सर्वांची इच्छा आहे, बकासूर सोबत केव्हा दिसेल आपला सर्जा?
लवकर लवकरच दिसणार, लवकरच. हो लवकरच.
लवकरच दिसेल. अं, चालतंय वैभवदा, तुम्हाला पण आता लांब जायचंय. अं, तुम्हाला शुभेच्छा पुढच्या मैदानासाठी आणि ही जोडी आम्हाला परत आदत मैदानात शंभर टक्के गाजवताना दिसेल. धन्यवाद.